सध्या राज्यात नवरात्री उत्सवाची धामधूम पाहायला मिळतेय. पण नवरात्री उत्सव सुरू होण्याआधी हिंदुत्ववादी संघटनांनी मुस्लिमांना गरब्यात प्रवेश देऊ नका असं आवाहन केलेलं. पण अशातच आता विरारमधील गरब्यासंदर्भातील दोन मुस्लिम तरुणांच्या सोशल मीडियावरील चॅटमुळे खळबळ उडाली आहे. विरारमधील प्रसिद्ध अशा विवा कॉलेजच्या प्रांगणात नवरात्री उत्सवाचे गुजराती मित्रमंडळ आणि you thirty eight या संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने आयोजन करण्यात येते. याच नवरात्री उत्सवासंदर्भातील हे चॅट आहेत, ज्यामध्ये एक मुस्लिम तरुणाने चॅटमध्ये एकाही हिंदू मुलीला सोडू नका तसेच इतर काही वादग्रस्त वाक्यांचा उल्लेख केलेला आहे. या चॅटमध्ये गरब्यात असलेल्या मुलींवर कशा प्रकारे अत्याचार केला जातोय असंही या तरुणाने लिहिलंय. याच प्रकरणावरून आता भाजपा आक्रमक झाली असून हा लव्ह जिहादचा कट असल्याचा गंभीर आरोप भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव अशोक शेळके यांनी केला आहे.
आत्ता नवरात्रीचा पवित्र सण सुरू आहे आणि त्या पवित्र सणात कसे मुसलमान नीच प्रकारच्या हरकती करतायत आणि त्या हरकतीचं उदाहरण मी तुमच्या समोर आज ठेवू इच्छितो की हा शायजा शायबाज म्हणून एक मुलगा आहे, त्याचे चाट माझ्या हातात आहेत आणि एवढे जास्त खूप जास्त हे चाट आहेत. त्या चाटमध्ये त्यांनी हिंदू मुलींबद्दल गरब्यात घुसून कशा पद्धतीचा अत्याचार सुरू आहे आणि हा अत्याचार सुरू कुठे आहे तर वसईतल्या सर्वात नामांकित कॉलेज विवा कॉलेजमध्ये. त्यामुळे ह्या अत्याचाराला कोण पाठीशी घालतंय आणि कशा पद्धतीचे अत्याचार आहेत हा त्याचा फोटो आहे आणि त्या फोटोमध्ये लॅबचा उल्लेख आहे आणि त्या लॅबवर मुलीवर कसा अत्याचार केला असा हा तो चाटमध्ये स्वतः म्हणतोय. आणि माझी विनंती आहे या सर्व संदर्भात आयोजकांवर अशा लोकांवर तात्काळ कारवाई करावी. अजून चाटमध्ये तो असंही म्हणतोय की पासच तो स्वतः वाटतोय. जर मुसलमान पास वाटत असतील हिंदू गरब्यांचे हिंदू सणांवरती, मग तो केवढ्या मोठ्या प्रमाणात जर हा अत्याचार होत असेल आणि असे चाट बाहेर येत आहेत. माझी विनंती आहे डीसीपी साहेबांना की अशांवर तात्काळ गुन्हे दाखल करा. आम्ही स्वतः हिंदू धर्माचे काही लोक ह्या सगळ्या गरब्यात फिरणार आहोत आणि जिथे जिथे असे नीच मुसलमान दिसतील त्यांना तिथे तिथे ठोकणार आहोत. आणि आयोजकांना, सर्व आयोजकांना वसई तालुक्यातल्या विनंती आहे की तात्काळ असे लोक जिथे जिथे तुमच्या गरब्यात असतील तुम्ही लगेच पोलीस प्रशासनाला कळवा आणि त्यांच्यावर कारवाई करायला लावा.
तर गरबा हा केवळ हिंदूसाठीच असल्याची भूमिका सुद्धा त्यांनी घेतली आहे. यावरून माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी भाजपाच्या आरोपांचा समाचार घेतलाय. गरबा सर्वांसाठी असल्याची प्रतिक्रिया सुद्धा ठाकूर यांनी दिली आहे.
मूर्ख ह्यांच्या एवढी जगात कुठे बघायला नाही मिळणार. पहिली गोष्ट, तो विवा कॉलेजचा काही संबंध नाही.
आपल्या ग्राउंडवर गुजराती मित्रमंडळ आणि you to thirty eight अशी विद्यार्थ्यांची एक संघटना आहे, ते मिळून गरबा करतायत. आणि मला वाटते कोणतंही हिंदी गाणं न वाजवता पारंपरिक गुजराती किंवा मराठी देवाची गाणी ह्याच्यावर तो गरबा चालतो. एक नंबर दोन, तिकडे C C cam T V कॅमेरे लागलेले आहेत. म्हणजे मंडपामध्ये या मंडळींनी सगळं गुजराती मित्रमंडळ आणखीन you to thirty सेवन या लोकांनी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहेत. या ज्या गाढवानी आरोप केलेत त्या गाढवानी येऊन पहिला कॉलेज बघावं. कोणत्या ह्याच्यात लिहिलं का मुस्लिमांनी येऊ नये, कॅथलिकांनी येऊ नये, दलितांनी येऊ नये, बौद्धांनी येऊ, असं लिहिलंय का कुठे? गरबा गरब्या नाही, सगळ्यांकरता असतो तो. म्हणजे ही पद्धतच नवीन आला आता.
पण हे प्रकरण आता गंभीर बनलेलं असून या प्रकरणी बोळींज पोलिसांनी गुन्हा दाखल करून चॅट करणाऱ्या अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतलंय.
और I T act section sixty seven के तहत कल एक ऑफेंस रजिस्टर हुआ. इसमें हकीकत ऐसी है कि युवा कॉलेज का एक विद्यार्थी जो वॉलंटियर था, उसने गरबा में आ, कुछ गरबा के वीडियो निकाल के डिस्कॉर्ड करके एक ऐप है, सोशल मीडिया है, उस पर पोस्ट करके एक दूसरे अकाउंट होल्डर के साथ कुछ अश्लील चैट की, उसके बारे में ऑफेंस रजिस्टर हुआ है.
तो कितने लोग इसमें शामिल हैं?
इसमें दो अक्यूज है, उसमें से एक जो है जो आइडेंटिफाइड है वो हिंदू संघर्ष से बालक है, उसको हम बाल न्याय मंडल के सामने आज हाजिर करेंगे.
सर, क्या रोल आता?
सर, लोगों को क्या आह्वान करना चाहिए? लोगों को यही आह्वान करेंगे कि इसमें कोई भी धार्मिक या ऐसी कोई बात नहीं है. इसमें धार्मिक रंग ना देते हुए ये जो ऑफेंस है वो पुलिस उसने रजिस्टर किया है और उसको हम न्यायालय के सामने लेके जाएंगे. उसका इन्वेस्टिगेशन चालू है, तो कोई भी इसे धार्मिक रंग कृपया ना
लेकिन सर, उसमें साफ तौर पर लिखा गया है कि हिंदू लड़कियों को ही इस तरह से ऐसा कुछ दिख रहा है, तो आप सर ये कैसे?
दे. ये जो है आप पूछ रहे हैं, सब इन्वेस्टिगेशन की बात है, वो यहाँ पे क्लियर है.